नमस्कार, मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण झटपट असा अगदी तासाभरात तयार होणारा डाळ आणि तांदूळचा डोसा कसा बनवायचा ते बघणार आहेत. तर यामध्ये आपण न पीठ आंबवलेला आहे किंवा सोडा आणि इनोचा अजिबात वापर केलेला नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 वाटी राशनचा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही वाटीने 2 वाटी तांदूळ घेऊ शकता. तर इथे इंद्रायणीचा तांदूळ वापरायचा नाही, राशनचा तांदूळ आपण 2 वाटी घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण 2 वाटी तांदूळ घेतला त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी पोहे घ्यायचे आहेत. आपण जे कांदे पोहे बनवतो हे तेच पोहे आहेत. नंतर आपण त्याच वाटीने पाव वाटी मूगडाळ घेतलेली आहे. यामुळे रंग छान येतो आणि आपला डोसा हलका फुलका होतो. नंतर आपण इकडे पाव वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर हे सर्व मिश्रण आता आपण यामध्ये पाणी टाकून स्वच्छ धुवून घेणार आहेत. एक 2 ते 3 पाण्याने ही डाळी आपण चांगल्या स्वच्छ धुवून घेणार आहेत, कारण यावर काही स्टार्च असतो तो निघून जातो. तर बघा इकडे आपण सर्व डाळी धुवून घेतलेल्या आहेत. तर आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. जर पटकन भिजायचं असेल तर तुम्ही अगदी कोमट पाणी त्यामध्ये टाकून घेऊ शकता, पण इथे मी थंडच पाणी टाकून एक 2 तास भिजत ठेवणार आहे. तर यावर झाकण ठेवून आता हे डाळींचं मिश्रण आपल्याला आता 2 तासासाठी भिजत ठेवायचं आहे. तर बघा आपले 2 तास झालेले आहेत. तर इथे डाळ आणि तांदूळ छान भिजलेला आहे. तर रात्रभरासाठी सुद्धा आपण हे आंबवलेलं नाही, झटपट तयार होणारा हा डोसा आहे. तर यामधील पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता आपण याचं मिक्सरला एक वाटण करून घेणार आहेत. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपल्याला पळीने डाळ तांदूळ टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ आणि तांदूळ टाकून घेतला आहे. तर आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून याचे एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर जास्त पाणी टाकायचं नाही, आपल्याला लागेल तसंच पाणी टाकून बॅटर करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही आपण हे वाटण करून घेतलेलं आहे. तर एकदम आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्ये आपण सोडा किंवा इनोचा अजिबात वापर करणार नाहीत. तर एक बॅच वाटून झालेली आहे. अशाच प्रकारे आपण दुसरीसुद्धा बॅच वाटून घेतली आहे. तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. तर बघा आपण दुसरीसुद्धा आता अशाच प्रकारे बॅच वाटून घेणार आहेत. तर इथे आपण सर्व डाळ आणि तांदूळ वाटून घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही याची कन्सिस्टन्सी.
जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अजून डोसा आपला जास्त कुरकुरीत व्हावा यासाठी तुम्ही यामध्ये 2 ते 3 चमचे रवासुद्धा वापरू शकता, पण इथे मी रव्याचा सुद्धा वापर केलेला नाही. तर हे मिश्रण आता आपण एक 10 ते 15 मिनिटासाठी बाजूला ठेवणार आहेत आणि नंतर आपण याचे डोसे करणार आहेत. तर 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. तर पीठ छान आपलं रेस्ट झालेलं आहे. तर बघू शकता आता आपण याचे लगेच डोसे बनवण्यासाठी घेणार आहेत. तर गॅसवरती आपण एक पॅन ठेवलेला आहे, त्यावर आपण थोडंसं पाणी शिंपडून घेणार आहेत आणि ते पाणी आपण आता एका कपड्याने पुसून घेणार आहेत, कारण यामुळे डोसे पटकन तव्यावर व्यवस्थित पसरले जातात आणि तवा जास्त गरम असेल तर तो थोडासा कमी थंड होतो. आणि यावर आता आपण डोस्याचं पीठ टाकून घेणार आहेत. तर डोसा आपण पसरवून घ्यायचा आहे. डोसा पसरवला की आपण लगेचच ते पलटवण्याची घाई करायची नाही. तर त्याच्या कडा आपोआप सुटायला लागल्या की मगच आपल्याला त्यावर तेल पसरवून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तर बघा इथे आपण बाजूनी तेल पसरवून घेतलेलं आहे आणि दुसऱ्यासुद्धा बाजूने आपण डोसा चांगला भाजून घेणार आहेत. तर बघा इथे दोन्ही बाजूने आपला डोसा छान भाजून घेतलेला आहे. तर अगदी झटपट आपला डोसा बनवून तयार आहे. यामध्ये ना आपण कोणतंही पीठ आंबवलेलं नाही किंवा सोडा इनोचा अजिबात वापर केलेला नाही. अगदी झटपट आपले असे डोसे बनवून तयार होतात. तर दुसरासुद्धा डोसा मी बनवून घेतलेला आहे. हे डोसे तुम्ही चटणीबरोबर किंवा सांबर, बटाट्याची सपक भाजी त्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर बघा डोस्याला खूप मस्त जाळीसुद्धा पडलेली आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं चांगलं चांगलं खात रहा. धन्यवाद.